असं आहे की निवडणुकीच्या वेळेस माझ्यावर जो माझ्या गाडीवर जी दगडफेक झाली होती आणि त्या दगडफेकीमध्ये आपल्याला माहित आहे की, की गाडीचे काचावर काचाला दगड मारले आणि त्याच्यामुळे काच फुटून मला जखम झाली होती फॉरेन्सिकचा रिपोर्ट फॉरेन्सिकच्या रिपोर्टमध्ये सुद्धा म्हटलं आहे की अनिल देशमुच्या गाडीवर एका इस्माने मोठा दगड मारला एका इस्माने लहान दगड मारला आणि त्याच्यानंतर अनिल देशमुच्या गाडीची काच फुटून काचेची जखम त्यांच्या कपाळाला झाली असं फॉरेन्सिकच्या रिपोर्टमध्ये म्हटलेलं आहे पण ही घटना झाल्यापासून सुरुवातीपासनं याला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करण्यात आला त्यावेळेसचे एक मंत्री लगेच ही घटना झाल्यानंतर था लगेच परिणाय फुगेनी सांगितलं की एस पी याच्या बाबतीत घटनेच्या बाबतीत खुल खुलासा करतील आणि घटना झाल्यानंतर था संपूर्ण चौकशी व्हायच्या पहिलेच म्हणजे दहा महिन्यापूर्वी म्हणजे आज घटना झाली लगेच एस पीनी सुद्धा कोणत्याही पद्धतीनं फॉरेन्सिक रिपोर्टची वाट न पाहता राजकीय दबावापोटी या घटनेबद्दल त्यांनी उल्लेख केला त्यावेळेस देवेंद्र फडणवीसनी सुद्धा त्यावेळेस म्हटलं की ही जी घटना आहे ही एक सलीम जावेदची स्टोरी आहे त्याच्यामुळे सुरुवातीपासून या घटनेला कशा पद्धतीनं राजकीय रंग देऊन म्हणजे या घटनेमध्ये फॉरेन्सिक रिपोर्ट प्रमाणे दोन माणसांनी दगडफेक केल्यानंतर त्याची चौकशी व्यवस्थित करून त्या दोन माणसाला पकडायला पाहिजे पण ते न करता याला राजकीय रंग देऊन त्यांना बी समरी रिपोर्ट त्यानिमित्तानं सादर केलेला आहे याच्यामध्ये खऱ्या अर्थानं आरोपी सापडले नाहीत यासाठी ए समरी रिपोर्ट सादर करायला पाहिजे होता त्याच्यामुळे या, या बाबतीत आता जो फॉरेन्सिक रिपोर्ट जो आलेला आहे त्या फॉरेन्सिक रिपोर्टला धरून आम्ही योग्य ती कारवाई पुढील करू